नमस्कार मंडळी, आमच्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे वर्ष सर्वांना सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज पाडव्याच्या निमित्ताने इथे मी घरगुती घरच्या पद्धतीने अगदी पारंपरिक पद्धतीने फक्त दूध आटवून इथे मी बासुंदी बनवलेली आहे गोडामध्ये. तर याच्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा मावा किंवा मिल्कमेड पावडर कशाचाही वापर केलेला नाही, फक्त दूध आटवून इथे मी बासुंदी बनवलेली आहे. ही बासुंदी बनवण्यासाठी इथे मी 1 लिटर फुल क्रीम दूध म्हणजेच म्हशीचं दूध वापरलेलं आहे. त्याचबरोबर 1 लिटरसाठी इथे मी 50 ग्रॅम साखर घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम आणि बेदाणे घेतलेले आहेत. तर सगळ्यात आधी मी गॅसवरती असंच मोठं कढई घेतलेली आहे. जर बासुंदी बनवण्यासाठी इथे अशा प्रकारचं पसरट भांडं घ्यायचं, जेणेकरून दूध आटायला व्यवस्थित आटलं जातं आणि दूध ओतूसुद्धा जात नाही. तर हे बघा, आणि या कढईमध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, त्याच्यानंतर दूध घातलेलं आहे, कारण असं केल्यामुळे दूध खाली तळाला लागत नाही. गॅस मी इथे फास्टच ठेवलेला आहे, फास्ट गॅसवरतीच मी ही बासुंदी बनवलेली आहे. स्लो गॅस असेल तर बासुंदी आटायला वेळ जातो. आणि सतत 1-2 मिनिटांनी इथे मी ढवळत आहे हे. तर हे बघा, आपल्या निम्म्याहून जास्त दूध आटलेलं आहे आणि ही बासुंदी आपली जवळजवळ रेडी होत आलेली आहे. आता याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालते. कोणी कोणी हे ड्रायफ्रूट्स भिजत घालून घालतात, तर मी तसे केलेलं नाही, मी इथे कच्चेच घातलेले आहे, जेणेकरून हे दुधामध्ये छानपैकी शिजले जातील आणि त्याचासुद्धा एक फ्लेवर या बासुंदीला येतो. पाव चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे आणि हे बघा, आपली बासुंदी अगदी व्यवस्थित परफेक्ट जशी पाहिजे तशीच रेडी झालेली आहे, शिजलेली आहे. जास्त गोडही नाही, जास्त म्हणजे जसं आपल्याला गोड पाहिजे तेवढंच परफेक्ट गोड झालेली आहे. ही बासुंदी बनवण्यासाठी इथे मला 20 मिनिटे लागलेले आहेत. 15 मिनटं हे दूध आटायला गेलं आणि त्याच्यानंतर ड्रायफ्रूट, साखर सगळं विरघळायला 5 मिनटं गेलेले आहेत. तर बघा, जशी पाहिजे तशी परफेक्ट बासुंदी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.